तर नमस्कार, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा आपले व्लॉग्समध्ये. श्रावण गायकवाड आणि मी दसऱ्याच्या दिवशी सकाळ सकाळी बोंबलत फिरायला आलेलो आहे. श्रावण भाऊनं काय मला आजपर्यंत दसऱ्या शुभेच्छा कधी दिल्या नाहीत आणि मी पण त्याला हो आत्ता द्यायला लागला आहे का.
दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा,
आणि तुम्हाला पण आपल्याकडून दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा लाख लाख.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून.
फक्त एकदा सबस्क्राईब करून जावा, म्हणजे आमचा पण दसरा चांगला होईल, तुमचा पण दसरा चांगला होईल. तर आता सकाळ सकाळी आलोय आम्ही गणेश भाऊकडे, बरोबर बबल्याकडे पण आलोय. गणेश भाऊ,
आवी.
ओंकार दादा आहे, फुलं कशी आहे ते माहित नाही कशाला काय लागलाय.
बोला. हॅलो, बोल की.
तर फुलं घेऊन चाललाय गडीने, कशी केलो आहे म्हणल्यावर माहित नाही म्हणतोय.
आम्ही जा.
तर आता आंब्याची पालं आणलेली आहेत. तर आता वैभ्या आणलाय गावचा वडा दाखवायला. बघू शकता वैभ्या नेसले आहेत. ए पडशील घ्या आत. तर आज आमच्या देवापाशी सगळे गर्दी व्हायला लागली. आज दसरा आहे, आज घट सगळे उठले, त्यामुळं गर्दी झालेली आहे आज देवळापाशी. हे सगळे उभारले ते आहे का.
सोन्या सर,
आणि इकडं सगळे इथं कागद लावला नाही तर माणसं सगळी दिसली असती, तरी बी मागं बघा गर्दी आहे आणि लोक अजून सुद्धा यायच लागलेत. आज आपल्या गावात येळवीमध्ये अं, दसऱ्यानिमित्त ती आपटलुटाय जाते, तुम्हाला माहीत असेलच. तर ती कार्यक्रम आता चालू होईल थोड्या वेळातच.
मी कपडे बदलून थांब रे.
गणेश भाऊ कपडे बदलाय चालले, चला जाऊन कपडे ह्याची बदलून आणूया गड्याला.
चल चल
चला गणेश नटल आता. हो आम्ही सगळी कशी घाण कपडे घालून चालू, ही गु खाऊन ह्यानंच वडला आहे का यानं, आहे का ना आलाय काय पोरग सगळे कपडे घाण करते. आणि सकाळी सकाळी ते ह्याचं घाण लागले बघा, ते आंब्याचं पाला आणाय गेलतो तर सगळं घाण होऊन घाण होऊन आणि ह्याला सुद्धा दिलेच बरं का आंब्याचे.
तुला तुला आंब्याच पालण्या
तर निघालेलो आहे फायनली. गणेश भाऊचं फायनली आवरलाय. लय तास लावला बघा कपडे घालायला. आता जाय जाऊया थोड्याच वेळात. बघू शकता चाललोय गाडीवर चाललोय बघा. आणि थोडासा विषय आलेले आहेत भावांनो, माकडं सुद्धा आलेले आहेत. आणि इकडं म्हशीचं केस काढायचं काम चालू आहे. गणेश भाऊला गाडीवर बसून गाडीचा ड्रायव्हर झाले वाटते. काय करायचा या विषय.
चाललोय बघा. तेल वगैरे लावत नाही आम्ही कधीच केसाला, आई शपथ सांगतो, तेल कधीच लावलं नाही केसाला. कोळी सुद्धा आलेले आहेत. आम्ही चाललोय, आमचे स्वागत आलोय.
आणि सध्या गाणं
फायनली आता गाडी चालू झालेली आहे. जाऊ दे वरनं, वर तर मी नाही कार्यक्रम.
वरनं गावात गेले.
परत जाऊ आता. हलग्या बिलग्या वाजायला लागलेल्या आहेत मित्रांनो. आणि माकडं बघू शकता आमच्या आडावर बसलेले आहेत. आमच्या जवळ वाजायला लागले स्टँडवर. आम्ही पण मेडिकल पाशी आलोय, आता चाललोय स्टँडवर. सगळे इकडे चालू आहे कार्यक्रम. काय आम्ही जरा बोलताना वगैरे लोक तोंडाकडे बघते, त्याचं काय आता वाटत नाही. ते पहिला जरा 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 वाटत होतं, आता काय आम्ही लाज बी सगळं सोडले, कोण काय म्हणायला म्हणून ते बाळूमामा पशी
आणि काय बोलते?
काय बोलावं, अजून उशीर आहे म्हणून आम्ही आलतो देवाला.
अजून उशिरा.
उद्या आहे शिखर बसवायचा कार्यक्रम आहे, आपलं कळ कळशारोहण कार्यक्रम आहे. जरा आलोय तर आलोय, आता साखर खाऊन पाया पडून येऊ. तो आता पण देवळ धुतल्यामुळं थांबतो आता इथंच. गणेशनं पाया पडला, बाहेरनंच हाणला देव.
पाया तू बी हानी
मी हाणतो पुन्हा. चाललोय मायाका मंदिर येळवीमध्ये, जाऊन पाच दिवसात दर्शन घेऊन येऊ. ही गाबडी बघा इकडे देवाला आली, ती मागे चालली ती. आपण तर जाऊ देवाला. आलेलो आहे आम्ही. केस केस झाले बा वाऱ्यानं. कुलूप लावले तरी बी आता हाणून दर्शन जाऊ. आत आहे देव, इथं कुलूप लावलेला आहे. प्रदक्षिणा हाणायला लागते, मग हाणायला आलोय प्रदक्षिणा.
हानी दाबून हान दाब.
मग हाणणार की का तू ना कुणाच्या का पाहायला भेटतोय का? हाणणार की प्रदक्षिणा.
काय तर बसली घासून घासून तर शाप असते.
देश माघारी चाललेला आहे. आणि अय अत्र इकडे अथर्व आलाय, अथर्व आलाय, अथर्व आलेला आहे. आ, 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 आ. तो मला उठेल गंजल्या तर काय का
असले हाय असलं.
अन्नो, ए अन्नो, ए अर्थ सर घ्या, असं ठेवायचं आहे. या आपला अन्नू पुढं चाललंय रे. काना मामा आला आला व्हिडिओ मध्ये आलाय. जाऊ नाही सगळे लोक पुढे थांबलेत, आम्ही काय लय पुढे जात नाही.
मामाची पोरगी रा दानू मामा जय हो.
मागल्या माग आम्ही देव हाणून जातोय घरला गप.
रवी आला, रवी.
कुठं आहे अन्न? अन्न बघतोय. अय यायला आला चला रे माझ्या जरा इथनं वरनं घेऊ. पुढं अन्नू व्लॉगर व्लॉग करायला आले, पण आम्ही मिस केला सोडा. आम्ही थांबलेलो मागं, पण अन्नू व्लॉगर व्लॉग शूट करून मोकळा झाला. बघू शकता वातावरण कसं झालंय. निघालोय आम्ही, घेतलेलं आहे पानं वगैरे लुटून मस्त निघालो. अन्नू व्लॉगर बघू शकता पुढं आहे, व्हिडिओ काढायला आले अन्नू व्लॉगर. ए काढ व्हिडिओ, काढ घे व्हिडिओ काढायचा त्याचा. करते काय द्यायला लागते, नाद करते काय द्यायला लागते. सोन्यात पाला आणले ना राहावा तुम्हाला झाडच घेते नको तुम्हाला. तर आता आम्ही चाललेलो आहे सोनू वाटायला लागलो गावातनं बोंबलत फिरत फिरत. तर नवीन गाडी आणलाय त्याचा आज आम्हाला हे करायला दिलाय, गाडी जरा फिरवून आणा म्हणते गाडी.
गाडी करायचं मला.
तर आज आम्ही राईड करायला आलोय, टेस्ट ड्राईव्ह घ्यायला आलोय गाडीची आणि मस्तपैकी निघालेलो आहे. बघा स्प्लेंडर गाडी घेतलाय टेलर. स्टोरेज फुल झालं होतं, आयफोन स्टोरेज फुल एकशे अठ्ठावीस जी बी फुल भरलं होतं. ब्लॉग करताना मध्ये मध्ये सारखे अडचण येते त्या, आणि मग मी मागणं सारखं व्ही एन उडव, कॅपकट उडव असं करत असतोय सारखं. आता चाललेलो आहे बघा, कुठं जायला काय माहित नाही. चाललोय, टेस्ट ड्राईव्ह दिलाय टेलरनं गाडी. कमी आहे मित्रांनो गाडीत, बघू शकता जवळजवळ एमटी झाले, एमटी. स्पीड चेक करायला लागलोय गाडीची. तर आता तर पन्नास झालेला आहे क्रॉस, साठ सत्तर होईल हळूहळू. नाद करते का ये लागते गाडीची स्पीड बघायला. हो ही गाडी आहे स्कॉर्पिओ एक्केचाळीस एकोणतीस नाही, अठरा एक्केचाळीस गाडी आहे. सुनील कळस आहेत. उद्या ह्याची मिरवणूक आहे, परवा दिवशी बसवायचं आहे बाळूमामा तिथं. चला सगळ्याला तिळगुळ वाटायला आलेला आहे बघा. हे इकडे सगळी माणसं आलेले आहे. हा आज दसरा आहे, तिळगुळ नाही सोनं वाटायला आलेलं आहे. हा दे दे की.
बस का? पाया पडायला लागते.
हा हो का, बहिणीने दिलेला आहे. बहीण आज कधी नाही ती पाया पडायला आली. पड की पाया.
अगं ना खाली.
कुठला काढा.
मी तुझ्या पाया पडू जायला.
हा माणसात आहे माणसात तू बाबा.
हम्म.
तू तर त्या कुठे दिसते.
बोल की तिळगुळ घ्या गोड बोला.
ऐ, सोनं.
सोनं घ्या सोन्यासारखं राहा.
आपलं सो सोनं घ्या. हा
ए, नीट आता बंद कर, बंद कर.
ए बंद कर तो तिच्या
माझ्या सोने की सोन्यासारखा.
हा सोनं घ्या सोन्यासारखं राहावा. चला झालं लागलं सोनं द्या म्हणून सोनं
चांगलं बुद्धी.
हे सोनं पुन्हा का डब्यात जरा.
द्या का फुकाट आहे का ते?
चावी ती कुठली
चावी नको घेऊ का
सोनं काय द्या.
तात्यात नको.
द्यायला द्या. बघा मोठी बहीण, बघा मोठी बहीण आहे.
ती आहे.
मैत्रिणींना आज सांगलीला येऊन अंगठी देऊन गेले आज मला. जरा बॉट सैल झालं.
मामाश्री, सोने घे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एवढेच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रोहन भाऊ आलेला आहे, याच गोष्टीवर आपल्याला खूप आनंद झालेला आहे. रोहन भाऊला सोनं दिलं असतं पण आई घातली सोनं दे मला माघारी.
गोळ्या खाऊन झोपा जावा आता.
बस की लागा सोनं देतो.
अरे सोनं पडलं आईला लागा, खास जोडीदाराला लागा सोनं दिलं नाही तर काय फायदा या दसऱ्याचा.
आला सोन्या
पण असू दे, आता पुढल्या ब्लॉग मध्ये बघू काय करायचं काय करू. पुढल्या दसऱ्याला बघू. आता झालेलं झालं, विषय क्लोज झाला.
खायाला सोनं घ्या सोन्यासारखं.
हा अगं एकच दिले, एक बी नाही, एक दोन तीन दिले.
थांबा मग आता ह्यांनी दिल्यावर मी देतो.
ती सोनं घ्या सोनं सारखं.
पाय पड,
ए मला
सोनं घ्या,
पाया पड की. अरे दादा, ए धर की, दे की बाबा मला.
द्या, मी देणार आहे, मी देणार आहे.
सोनं घ्या सोनं सारखं.
ए धर रे सोनं
बस का?
ए बाबा धर.
घेऊन सोन्यासारखं राहून पाया पड माझ्या आईला.
सोने घे सोन्यासारखं राहावा.
हो धर.
द्या इकडं वाट.
सोनं घे असं करायचं असं की पाया पड की.
कोण तू पाया पडायला काय त्याच्या?
पाय पड पाय.
धडपड पाहिजे हा.
हा पड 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 की.
अरे तू पडायचं पड.
नाही का, काय पाया पडायसारखी भांडणं लागते तिथं.
कोण तर पडा.
पाय पड पड. मी पडते माझ्या पहिला पड.
चल पड.
त्या तिथं गटरी कडे
पड पड
ते तरी गटरी कडेला तरी ते ढकलून देतो.
बघा आउटरो करता करता विषय इथवरपर्यंत पोहोचलाय.
अरे पड की बाबा, पड की.
पड पड.
काय कमी होतस काय?
काय पडते काय?
कमी होतच काय? पड.
पड की बाब.
मला येत खाली वाकायला.
त्याच्या दादा भाई त्याच्या मणक्याचं ऑपरेशन झाले भावांनो, त्यामुळे ते वाकू शकत नाही.
सिद्धे सर काय बसू दे माझं चिंता. डेड सर, डेड डेड सर.
बस की मग, तुला कोण बस नको म्हणते.
बर किरण भाऊ नाही. हा तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मी भेटतो पुढच्या व्लॉगमध्ये, तोवर मित्रांनो धन्यवाद.
पोळ्या.